नमस्कार मंडळी, The Riya's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सकाळच्या काही गडबडीमध्ये टिफिनला काय बनवायचं सुचत नसेल तर आपण किराणा भरतो तेव्हा चवळी कडधान्य वगैरे भरलेलंच असतं, त्याच्यात आज आपण चवळी बनवणार आहोत. तर चला न वेळ घालवता रेसिपीकडे वळूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूमध्ये बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करायचं विसरू नका. जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक वाटी सुकलेली चवळी घेतलेली आहे, ती आता स्वच्छ धुवून कुकरला बॉईल करायला लावूया. जोपर्यंत चवळी शिजते तोपर्यंत आपलं जे कांदे, टमॅटो, मिरची, आलं लसूण पेस्ट आपण तयार करूया. मी इथे 2 लहान आकाराचे कांदे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता व्यवस्थित आपण चॉप करून घेऊया. इथं कांदे चॉप करून झालेले आहे. मी टमॅटो पण चॉप करून घेते. टमॅटो चॉप करून झालेले आहे. इथे मी 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण भाजीची तयारी करूया. मी तर गॅस ऑन केलेला आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईत तेल टाकून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही तेल गरम झालेलं आहे. आता आपण जिरं टाकूया. राई जिरं तडतडायला लागले. आता आपण कढीपत्ता आणि कांदे टाकूया, आलं लसूण पेस्ट. आता व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचं. कांदे सॉफ्ट झाले की आता आपण टमॅटो ॲड करूया. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण नमक टाकूया. इथं आपली चवळी पण शिजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण मसाले टाकूया. मी तर लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, धना जिरा पावडर, हळद, नॉर्मल चिमूटभर गरम मसाला टाकला आहे. इथं आपल्याला जास्त गरम मसाल्याचा वापर नाही करायचा आहे. इथं मी स्पूनभर पाणी टाकून मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता आपण शिजलेली चवळी टाकूया.
मला पाणी कमी वाटलं तर मी बाजूमध्ये गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं. तर जेवढं हवं आहे तेवढं नॉर्मल शिजण्यासाठी मी अर्धा ग्लास समथिंग पाणी टाकलेलं आहे. आता आपली भाजी झालेली आहे. आपण त्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट टाकूया. तोपर्यंत मी दुसऱ्या साईडला चपाती बनवून घेतलेली आहे. भाजी झालेली आहे. आता आपण कोथिंबीर चॉप करून टाकूया. आता सर्व करून घेऊया. आहे की नाही किती सोपी आपली चवळीची भाजीची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि रेसिपी ट्राय केली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.